ना मला बऱ्याच लोकांनी सांगितलं की भक्तीविषयी चार ज्या गोष्टी आहेत त्याच्याविषयी तुम्हाला तुम्ही आम्हाला थोडं सांगा. तर बघा, मुलं ज्यावेळेला आपली शाळेला जातात त्याला आपण शाळेची सुरुवात एबीसीडीने होते, तशी भक्तीची पण सुरुवात एबीसीडीनच होते. तर आपण ए बी सी डी हे तिन्हीचं बघूया, चारीचं पाहूया, म्हणजे कोणत्या दृष्टीने आपण त्याच्याकडे पाहिलं पाहिजे. ए म्हणजे असोसिएशन, म्हणजे भक्तांचा संघ. असं म्हटलं जातं, इंग्रजीमध्ये एक म्हण आहे, the man is known by the company he keeps. माणूस स्वतःपेक्षा त्याच्या संघावरून ओळखला जातो. आणि तुकाराम महाराज पण म्हणतात, न लगे मुक्ती आणि संपदा संत संग देई सदा. म्हणून अशा लोकांच्या संघात जायचं जे आपल्याला भगवंतांची भक्ती, भगवंत हरिनाम, भगवंतांची सेवा, भक्तांच्या विषयी प्रेम ह्या गोष्टी जो सांगेल त्याच्याविषयी त्याच्या बरोबर आपण राहू शकतो. म्हणून असोसिएशन खूप खूप महत्वाचं आहे. कारण बघा, शास्त्रामध्ये एक श्लोक आहे, साधू संग साधू संग साधू संग सर्व शास्त्र होय, लव मात्र साधू संग सर्व सिद्धी होय. इथेही तीन वेळा सांगितलेलं आहे, साधू संग साधू संग साधू संग. ज्यावेळेला तुम्ही भक्तांचा संग करता तर सर्व सिद्धी होय. म्हणजे तुम्ही थोडासा लव मात्र जरी भक्तांचा संग केला तर तुम्हाला सर्व सिद्धीची प्राप्त होते. आपल्याला भागवतमच्या पहिल्या स्कंदामध्ये नारद मुनींचं उदाहरण आहे. ज्या वेळेला त्या आई आई त्यांची त्या ऋषी मुनींसाठी कुकिंग करायची, स्वयंपाक करायची, त्यावेळेला नारद मुनीही त्यांच्याबरोबर असायचे आणि त्यांचं उच्चिष्ट खाल्ल्यानंतर पुढच्या जन्मी नारद मुनी एवढे मोठे अ भगवत नामाचा प्रचार करणारे झाले, फक्त संघामुळे. म्हणून आपण अशा लोकांचा संघ करायचं, अशा लोकांचं असोसिएशन करायचं जे आपल्याला भक्तीमध्ये पूरक असतील. तर दुसरं आहे बुक रीडिंग आणि बुक डिस्ट्रीब्युशन. आधी आपण बघूया बुक रीडिंग. मराठीत म्हटलं जातं वाचाल तर वाचाल. म्हणजे जर आपण शास्त्राचं वाचन केलं तर नक्कीच आपल्याला प्रभुपादांनी बघा रात्र रात्रभर जागून भगवद्गीता, भागवत, चैतन्य चरितामृत हे सगळं लिहिलेलं आहे, पण आपण ते वाचत नाही. त्यांनी रात्री एकदा फोनवरती दोन दोन वाजेपर्यंत त्याचे ट्रान्सलेशन केलेले आहेत आणि एक फक्त वाक्य वाचून लोकांचे परिवर्तन झालेले आहेत, तरी सुद्धा आपण शास्त्र वाचत नाही. आणि अजून एक श्लोक आहे, नित्यसिद्ध कृष्ण प्रेम साध्य कोबो नाही, श्रवणादी शुद्ध चित्ते करो उदय. जोपर्यंत तुम्ही शास्त्र वाचून त्या कारणाने ऐकत नाही तोपर्यंत आपल्याला कृष्ण प्रेम प्राप्त होत नाही. म्हणून आपण शास्त्र वाचलीच पाहिजे. रोजचं भागवतम आपण वाचलं पाहिजे, भगवद्गीता, चैतन्य चरितामृत वाचलं पाहिजे. त्यानंतर त्याच्यानंतर त्याच्यामध्येच येतं बुक डिस्ट्रीब्युशन. बघा, प्रभुपाद नेहमी म्हणायचे, Crash the marbles, printing the books. त्याच्यानंतर म्हटले प्रभुपाद की जो माझ्या पुस्तकांचं वितरण करेल त्याला नक्कीच मी भगवंतांच्या धामात नेतो, हे माझं वचन आहे. एक भक्त होते, त्यांनी खूप डिस्ट्रीब्युशन करायचे ते आणि प्रभुपादांची जी बुक लिहिली त्याला सुद्धा आर्थिक आर्थिक सहाय्य करायचे ते. तर प्रभुपाद त्यांना एकदा म्हणले, मी तुला नक्कीच शेवटच्या क्षणी तुला न्यायला येईल. त्याच्यानंतर ते ब्रह्मचारी होते आणि मृत्यूच्या वेळेला एका मंदिरात राहत होते. तर ते मग दुसरे पुजारी जे होते त्यांनी सांगितलं की असे ते उठून बसले आणि म्हणले की प्रभुपाद धन्यवाद की तुम्ही मला न्यायला आला. म्हणजे जो बुक डिस्ट्रीब्युशन करेल करेल त्यांच्यासाठी प्रभुपाद म्हणतात मी नक्कीच तुमच्यासाठी भगवंतांच्या धामाचे दरवाजे उघडे ठेवेल. आणि चैतन्य महाप्रभू पण म्हणतात ना, जार देखो तारक हो कृष्ण उपदेश आमारा आज्ञा आहे गुरु तारे येई देश, की तू गुरु होऊन सगळ्यांना या गोष्टीचा प्रचार कर. त्यामुळे आपण डिसेंबर महिना नाहीच, आपण नेहमी भगवद्गीता, भागवतम आणि चैतन्य चरितामृतचं वितरण केलं पाहिजे, छोटे बुक्सचं वितरण केलं पाहिजे आणि लोकांना हे ज्ञान पुरवलं पाहिजे. तिसरं येतं C. Actually A B C D मध्ये सी नव्याण्णव टक्के भक्ती तुमची ना जपावरच अवलंबून आहे. चांटिंग म्हणजे हरिनामाचं जप. शास्त्र म्हणते कलो दोषो निधी राजन अस्ति एक महान गुण कीर्तनादेव कृष्णस्त मुक्त संग परमरजत. कली कलियुग ना दोषाचा सागर आहे, पण ह्यातला एकच महान गुण कोणता आहे तो म्हणजे हरिनाम. आणि बघा चार युग होती, सत्ययुग, त्रेतायुग, द्वापारयुग आणि कलियुग. तर त्याच्या बाबतीत एक श्लोक आहे, कृतो ध्यायतो विष्णू त्रेतायाम यजथे मखै द्वापारे परिचर्यानाम कलो तत् हरिकीर्तनाम. कृतो ध्यायतो विष्णू, ज्यावेळेला एक लाख वयोमान होतं आपलं, जगायचे लोक दहा दहा वर्ष तपस्या करायचे. हिरण्यकश्यप पण दहा हजार वर्ष एका पायावर उभा राहिला होता. तर लोक ध्यायतो विष्णू करत होते. त्याच्यानंतर त्रेतायाम यजथे मकै, वयोमानाला दहा हजार वर्ष, लोक मोठमोठी मंदिरं बांधायची कारण तेवढी सामग्री होती त्यांच्याकडं. त्याच्यानंतर आला पुन्हा एक झिरो कमी झालं, आपलं वयोमान आलं एक हजार वर्ष आणि त्याच्यामध्ये लोक होम हवन करायला लागले द्वापारे परिचर्याना आणि कलो तद हरिकीर्तना, पुन्हा एक झिरो आपला कमी झाला शंभर वर्ष. आणि कलियुगाच्या अंती म्हटलं जातं की फक्त वीस तीस वर्ष मनुष्य जगेल. तर ह्याच्यामध्ये फक्त सांगितलं की तुम्ही हरेर नाम हरेर नाम हरेर नाम एव केवलम कलो नास्ते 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 गतिरन्यथा. कलियुगामध्ये तुम्हाला हरीच्या नावाशिवाय हरीच्या नावाशिवाय हरीच्या नावाशिवाय पर्याय नाही. म्हणून हरे कृष्ण महामंत्राचा जप करणे ही आपली नव्याण्णव टक्के भक्ती आपली त्याच्यावर अवलंबून आहे. कारण भगवद्गीतेमध्ये म्हटलेले आठव्या अध्यायामध्ये अंतकालेचे मामेव स्मरण मुक्ता कलेवरम या प्रयासी समद्भाव याती नास्ती तो संशया. अंतकाळी जो माझ्या भावाचे स्मरण करतो तो नक्कीच मला येऊन प्राप्त होतो. आणि सगळ्यात शेवटी येतं तर धाम यात्रा किंवा डेटी वर्शिप.
आपण ज्यावेळेला भगवंतांची अर्ची विग्रहाची स्थापना घरामध्ये करतो, राधाकृष्ण, गौर निताय, जगन्नाथ, बलदेव सुभद्रा, त्यावेळेला आपल्यामध्ये एक आंतरिक हरिनामाने शुद्धता येते. तशीच आंतरिक शुद्धता भगवंतांना टच करून आणि भगवंतांना रोज स्पर्श करून, त्यांचं ड्रेसिंग करून, पूजापाठ करून नक्कीच आपल्यामध्ये खूप बदल होतात. म्हणून अर्च विग्रहाची सेवा करणं खूप महत्वाची गोष्ट आहे. आणि धाम यात्रा बघा, जावे त्यांच्या प्रांत तेव्हाकडे. जोपर्यंत आपण वृंदावनला, जगन्नाथपुरीला, मायापूरला तिथं जाणार नाही, तिथल्या लीलास्थळी पाहणार नाही, तिथं काय झालंय ते आपण बघणार नाही, तोपर्यंत आपल्याला इथं बसून कोणीच नाही सांगणार आहे आणि ते आपण म्हणजे ते अनुभव पण शकणार नाही. शुद्ध भकत चरण रेणूमध्ये पण म्हणतात ना, गौर आमार जे सब स्थाने करिलो भ्रमण रंगे, से सब स्थाने हेरिबो आम्ही प्रणय भकत संगे. चैतन्य महाप्रभू ज्या ज्या पवित्र ठिकाणी धाम दर्शनाला गेले होते त्या त्या ठिकाणी आम्हालाही जायचंय. पण कसं जायचंय? प्रणय भकत संगे, भक्तांच्या बरोबर जायचंय. म्हणून धाम यात्रा वर्षातून एक दोन आपण आपल्या गुरु महाराजांची यात्रा केली पाहिजे, असं पण यात्रेला फिरलं पाहिजे. आणि तिथून आल्यानंतर आपण आपल्या घराला वृंदावन बनवलं पाहिजे. तसं मी तुम्हाला आता भक्तीची चार गोष्टी सांगितल्या, A B C D. तर तुम्ही association, book reading, book distribution, chanting, धाम यात्रा आणि त्याचबरोबर अर्चविग्रहाची सेवा, या चार गोष्टी करून तुम्ही भक्तीची प्रगती उत्तरोत्तर वाढवू शकता. जसं प्रभुपाद म्हणतात, साधू संग साधुसंग नामसंकीर्तन भागवत श्रवण मथुरावास श्रीमूर्तेर श्रद्धया सेवन. तुम्हाला जर माझा हा व्हिडिओ आवडला असेल किंवा तुम्हाला अजून मी कुठल्या गोष्टीविषयी सांगावं असं वाटत असेल तर तुम्ही माझ्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि कमेंटही करा.